C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज व परिसरातील अनेक गावात खाजगी सावकारांनी आपली मुळे खोलवर रोवली आहेत. शेतकरी, लघु उद्योजक व सामान्य नागरिक यांच्यावर आर्थिकदृष्ट्या अन्यायकारक अटी लादल्यात. उच्च व्याजदर, धमकीची भाषा, जप्तीची भीती यामुळे अनेक कुटुंब भयभीत झाले. प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी होते. स्थानिक नागरिकांच्या मते काही सावकार अधिकृत परवाना नसतानाही बेकायदेशीररित्या कर्ज व्यवहार करतात. वेळेत हप्ते न भरल्यास मालमत्ता बळकावण्याचे प्रकार समोर येतात. काही प्रकरणांमध्ये सामाजिक प्रतिष्ठा डागाळल्याचीही भीती सावकारांकडून दाखवली जाते. सध्या परिसरात 10% पासून 15% व्याजदर आकारला जातोय. भीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती सध्या काही नागरिकांची निर्माण झाली आहे. परिणामी मूळ रकमेपेक्षा व्याज जास्त जात असल्यानं विनापरवाना खाजगी सावकारी करणारे सावकार व त्यांच्या बगलबच्चे सध्या मोठ्या दिमाखात फिरत असल्याचं चित्र दिसतंय. परिणामी याबाबतीत पोलीस यंत्रणा गप्प का असा सवाल निर्माण होतोय. या खाजगी सावकारांच्यावर शासकीय यंत्रणेचा तसेच राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त असल्याचं चित्र दिसतंय. परिणामी त्याचाच गैरफायदा घेऊन ही सावकार ग्रामीण भागात फोफावत असल्याचं दिसतंय. शेतकरी, ग्रामस्थ व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून तहसील कार्यालयासमोर निवेदन देत या सावकारांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावर बोलताना स्थानिक प्रशासनानं चौकशी करून दोषींवर कारवाईचं आश्वासन दिलं. अशा प्रकारचे कोणते आर्थिक शोषण खपवून घेतलं जाणार नाही. नागरिकांनी पोलिसात तक्रार करावी, आम्ही त्यावर तात्काळ कारवाई करू, असं वक्तव्य तहसीलदारांनी दिलंय. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेण्याऐवजी शासकीय योजना, बँका व अधिकृत पतसंस्थांचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं. परिणामी बँका व पतसंस्था यांच्यात कर्ज काढत असताना सर्वसामान्य नागरिकाला कागदपत्रासाठी मारायला लागणारे हेलपाटे व संस्था चालकांच्या कर्जासाठी करावी लागणारी मनधनी यामुळे सर्वसामान्य नागरिक तात्काळ मिळणाऱ्या खाजगी सावकारकीच्या पैशाकडे वळत असून परिसरातील पतसंस्था व बँक चालकांनी सर्वसामान्य नागरिक कर्ज काढण्यासाठी आल्यावर त्याच्यात कागदपत्राच्या लादण्यात आलेला बोजा कुठेतरी कमी करावा, त्याला तात्काळ मदत करावी अशी नागरिकांच्यातून मागणी होते. विनोद शिंगे, कुंभोज.